अखिल भारतीय नाट्य परिषदेची शताब्दी, मला वाटतं जगाच्या कोपऱ्यात कुठेही गेल्यावर एवढ्या मोठ्या एका संस्कृतीची, नाट्य ही संस्कृती आहे, त्याची शंभर वर्ष पूर्ण होतात, ती साजरी केली जातात, ही कल्पनाच कोणाला करता येणार नाही. आणि खरं तर खोलात गेलं तर लक्षात येईल, हे जरी खरं असलं तरी की विष्णुदास भावे याने पहिल्यांदा जी रचना आणली ती पहिली नाट्यरचना आपण मानतो आणि तिथून जी शंभर वर्ष मोजतो आहोत. पण काहींचा दावा आहे, पुरावे आहेत, काहींचं म्हणणं आहे की परंपरा त्या आधीपासून आहे आणि ती रचना ती त्या आधीपासून वेगवेगळ्या लोककला माध्यमातून सुद्धा ही नाट्यरचना ही मांडली गेलेली आहे. आणि मग त्याच्या खोलापर्यंत कधीतरी याची जावंच लागेल, त्याचं संशोधन करावं लागेल, त्या संशोधनातून सत्य बाहेर आणावं लागेल. कारण आपल्याला जगासमोर हे मांडायचं आहे की फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन तुम्ही नंतर आणलं असेल, पण आमच्याकडे स्वातंत्र्य कलेचं हे तुमच्या विचारात नव्हतं तेव्हापासून आमच्या गावामध्ये आहे. आणि म्हणून मी तर तुम्हाला विनंती करतोय खारगे साहेबांच्या संमतीनेच, याचा वरचा प्रबंध करण्यासाठी तुम्ही विशेषज्ञांची समिती नेमा. ती समिती अभ्यासपूर्ण अशा आवश्यकता लोकांची नेमा. राज्य सरकार त्याला एकही रुपया कमी पडू देणार नाही. जितका खर्च करायला लागेल त्यासाठी, या शोध प्रबंधासाठी तो आपण करू. पण आपल्याला नाट्य संस्कृती या राज्यातली किती वर्ष जुनीपर्यंत फॉर्मॅट वेगळा असेल, त्याची पद्धत वेगळी असेल, हे आपल्याला त्या ठिकाणी सांगायची आहे. आणि खारगे साहेब आपण त्यामागे संपूर्ण उभं राहू. आज ज्या वेळेला शताब्दी महोत्सव साजरा करतोय तर खारगे साहेब म्हणाल्याप्रमाणे एक कार्यक्रम, दोन कार्यक्रम, फोटोजेनिक कार्यक्रम असा न विचार करता आपण परिषदेने वर्षभराच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. आणि मग त्यामध्ये परिसंवाद आहेत, चर्चासत्र आहेत, एकांकिका आहेत, हौशी आहे, आणि या सगळ्या फॉर्मॅटमध्ये अन्य भाषिक सुद्धा, मी चुकत नाही बरोबर आहे ना, अन्य भाषिक नाटकांचा सुद्धा आपण त्या ठिकाणी संधी त्याला दिली आहे, ती सुद्धा कला म्हणून या ठिकाणी मानतो. कारण भाषा ही संवादाचं माध्यम आहे. आमचं मराठी अभिजात भाषा आहे, याचा संपूर्ण अभिमान आम्हाला आहे. पण अन्य भाषांनी आमच्याकडून घेतलं पाहिजे आणि अन्य भाषातलंही आम्ही घेतलं पाहिजे. आणि मराठी अशी आमची लवचिक आहेच. अन्य अन्य भाषातले मराठी शब्द आम्ही सहजतेने लिहिले घेतले आणि ते वापरले सुद्धा, ते लक्षातही येत नाहीत की आपण कुठून घेतले, कसे घेतले, आमच्या बोलीभाषेचे भाग झाले. आणि म्हणून तोही प्रयोग जे आमचे माननीय पंतप्रधान नेहमी म्हणतात, एक भारत श्रेष्ठ भारत, या एक भारत श्रेष्ठ भारत रचनेतली कल्पनाच ही आहे की या सगळ्याचा संगम व्हावा. बंगाली असेल, मराठी असेल, हिंदी असेल, गुजराती असेल, तमिळ असेल, या सगळ्या भाषांची नाटकं सुद्धा या ठिकाणी आपण एकत्रित करू पाहतो आणि लोकांना त्यातलं योग्य तर घेऊ दे. याही प्रयोग मला वाटतं अतिशय स्पृहणीय आणि प्रशंसनीय आहे. आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना याच पद्धतीने आमची ही चळवळ म्हणजे नाटक, नाट्य ही चळवळ आहे. समाजाला खूप काही ज्या वेळेला हवं होतं, देण्याची आवश्यकता होती, त्यावेळेला आमच्या नाटकांनी दिलं आहे. मूल्य दिले आहे, जीवन मूल्य दिले आहेत, राजनैतिक मूल्य दिले आहेत, राष्ट्रीय मूल्य दिले आहेत, मूल्याधारित शिक्षण कसं असलं पाहिजे तेही दिलंय. आणि म्हणून या सगळ्यातना ही जी चळवळ आमची जी आहे ती आज पुढे सतत चालू राहू दे आणि अखिल भारतीय नाट्य परिषद त्याचं नेतृत्व करू दे. सरकार तुमचंच आहे, तुमच्याबरोबर शत प्रतिशत उभंच राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्याला शुभेच्छा देतो, कारण वेळीच आम्हाला निघायचं आहे. चार वाजता चहापान आहे आणि खारगे साहेब आणि मी चहापानाला गेलो नाही तर विरोधक नेहमीप्रमाणे चहापानावर बहिष्कार टाकतात. यामध्ये खारगे आणि शेलार पण जोडले की काय अशी बातमी होऊ नये म्हणून आम्हाला जाऊ द्या. तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.